वय वर्ष 60 ते 75 आहे ना भाऊ. खरं म्हणजे मी पण एक रिटायर्ड एम्प्लॉईजचा सण आहे. माझे बाबा देखील बीपीडीतच होते. तर सगळे हा जो उत्साह आहे, म्हणजे काही शाळांचे काही कॉलेजचे गेट टुगेदर होतात. 73ची बॅच, 74ची बॅच, SSC batch, सगळ्या SSCची बॅच, SSCची बॅच त्यांचे गेट टुगेदर होतात. पण आज ही रिटायर एम्प्लॉईची जी मोठी बॅच इथे जमा आहे ती बघून आज खूप खूप आनंद झाला. एकदा तुमच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. खरं म्हणजे मगाशी दत्ता केसेंनी उल्लेख केल्याप्रमाणे या वित्तीय वर्षाच्या सुरुवातीला पेन्शन फंडामध्ये 1100 कोटीची तूट होती, ती आता बऱ्यापैकी भरून निघालेली आहे. त्यामुळे आपण सगळे असेपर्यंत पेन्शनला काही भीती नाही आहे, पेन्शन आपली अबाधित राहील. लांबेकर मॅडम बसले आहेत, चौधरी साहेबांनी अगोदर तिकडे कामगिरी केलेली आहे, त्यामुळे पेन्शन सतत मिळत राहील. एम्प्लॉईला काही हे नाही आहे. 15 वर्षाचं तेही चाललं आहे, हायकोर्टाचे आदेश आहेत, आता ते आपल्याला 12 वर्षाचं झालेलं आहे, कधी लागू होत आहे बघूया, आपल्याकडे अमेंडमेंट होईल तेव्हा. कम्युटेशन ऑफ पेन्शनबद्दल हा गव्हर्नमेंटकडे आलेला आहे, आपल्याकडे गव्हर्नमेंटकडून ऑर्डर्स येतील तेव्हा आपल्यालाही लागू होईल. म्हणजे आताचे जे रिसेंट रिटायर झालेले पेन्शनर आहेत त्यांना तो फायदा होईल. तर येणारा काळ हा सगळ्यांनी एकत्र येऊन लढा देण्याचा आहे. मला सगळ्यात जास्त आनंद त्यावेळी झालेला होता ज्यावेळी संपाची हाक दिली होती, पेन्शनर असोसिएशनला त्याला त्यामध्ये इन्क्लूड केलं होतं. त्या जो जमाव होता किंवा जी गोष्टाबाजी झाली हेड ऑफिसला 2 वेळा, त्यावेळी एम्प्लॉई कमी आणि तुम्ही रिटायर एम्प्लॉई जास्त होतात आणि त्याचा जो प्रभाव पडला मॅनेजमेंटवर, त्यामुळे पहिल्यांदा आपलं ॲग्रीमेंट वर सह्या पण झाल्या, ॲग्रीमेंट लागू पण झालं आणि जो अरियर्स द्यायचा बाकी होता, अरियर्ससाठी बराच कालावधीमध्ये लोटला होता, तो अरियर्स पण 80% का होईना कामगारांच्या पदरात पडलेला आहे. दिवाळीच्या पूर्वी तुमच्याही पदरात तो पडणार आहे, तुम्हालाही मिळणार आहे आणि तुम्हाला 80% मिळतील त्यावेळी कामगारांना उरलेले 20% मिळणार आहेत आणि तुम्हाला उरलेले 20% डिसेंबरच्या आधी देण्याचं मॅनेजमेंटने कबूल केलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षाअखेरीस आपला सगळा एरियर्स मिळून जाणार आहे.
तर तुम्हाला परत एकदा सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांनी शतायुष्य व्हावं यासाठी मी शुभेच्छा देतो. 80 वर्षानंतर आपली पेन्शन 25% वाढणार आहे, 20% वाढणार आहे आणि 100 वर्षाचे तुम्ही सगळे झाल्यावर 100% वाढणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी शतायुष्य व्हावं, सगळ्यांनी डबल पेन्शन घ्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आज तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.